घाटकोपर रमाबाई कॉलनी येथे मुकुंद काकड यांच्या नेतृत्वामध्ये शहीद निलेश अहीवळे यांच्या कुटुंबियांना मोडकळीस आलेले घर पुनर्बांधून एक हात मदतीचा देत बौद्ध भिक्खू यांना चिवरदान करण्यात आले. याप्रसंगी वसाहतीमधील पदाधिकारी व मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निलेश निलेशबद्दल मला सचिननी सांगितलं, मॅडमनी सांगितलं आणि मी अं, नवरात्रीमध्ये इथे मंडळांना काही भेट देतो तेव्हा मला सर्व अं, तुमचे पदाधिकारी येऊन भेटले आणि त्यांनी असं सांगितलं की निलेशच्या घर पडलेलं आहे, तर अं, तुम्ही ते रिपेअर करून द्या. तर मी सचिनला विचारलं काय, तर सचिनने मला निलेशबद्दलची माहिती सांगितली. आणि दुसरं एक मला निलेशबद्दल एवढं काय माझं अटॅचमेंट नव्हतं, पण जेव्हा एक आई निराधार आहे, आईला घर नाही, तेव्हा मला एकदम म्हणजे आनंदही वाटलं आणि दुःखही वाटलं की आपण एका आईला मदत करतोय. आणि खरोखर आईचं दुःख काय असतं मी बघितलेलं आहे. माझा भाऊ कोरोनामध्ये माझाही भाऊ गेला, आजही माझ्याकडे सर्व गोष्टी असून मी भावाला आणू शकत नाही. आईला मी सुख, कारण आईला जसे आई आता ही रडते तशी माझी आई रडते आणि अक्षरशः मला सुद्धा अश्रू येतात. तर आईचं दुःख काय असतंय ना हे आईलाच माहीत असतं आणि ते मी जवळून बघितलेलं आहे. हे छोटंसं काम केलं, मला याच्यात कुठलंच काही योगदान नाही, म्हणजे कुठले मला म्हणजे बोल शब्द येत नाही माझ्याकडे की माझं कर्तव्य मी केलंय. आणि मी पुढे सांगतोय की त्यांना कधी भविष्यात अडचण आली, म्हणजे हा पक्षही विषय नाही, मी पक्ष म्हणून हे काम करत नाही. आणि असंही माझं सिन्नर तालुक्यामध्ये तिथं काही पक्षाचा संबंध नाही. मी निराधार, गोरगरीब, एखादे साधू संत जे राहतात त्यांनाही मदत करतो. असं नाही की मी कुठला, मी जाती धर्म कुठलाही मानत नाही, मी माणूस बघतो की माणुसकी बघतो. आणि त्यांचंही निधन झालं. शेवटी मी विपश्यना करत असताना गोयंकाजीने एक उदाहरण दिलं होतं की गौतम बुद्धांची सेवा करणारी एक, नाव मला सांगता येईल आता, अचानक असं विसरलो, त्यांचा मुलगा वारतो छोटासा, ती बुद्धांकडे जाते की भगवान बुद्ध बुद्धांना सांगते की तुम्ही आता एवढे महान शक्ती आहे तुमच्याकडे, तुम्ही माझ्या मुलाला जिवंत करा. तर तेव्हा बुद्ध भगवान बुद्ध सांगतात की ठीक आहे, मी त्याला जिवंत करतो, पण तू चार तांदूळ ज्या घरात कोणाचंच मयत झालेलं नाही तिथून एक चार तांदळाचे दाणे मला घेऊन ये.
थोडी मी कहाणी थोडं चुकलं तर माफ करा मला, का घेऊन या म्हटलं. तर ती सर्वीकडे जाते व कुणाच्या घरात कुणी गेलं आहेत का, तर प्रत्येकाच्या घरात मयत झालेलं असतं. तर मग ते पुन्हा भगवान बुद्धाकडे येते आणि सांगते की सर्वांच्या घरी झालेले. तर बुद्ध सांगतात की हे कुणी टाळू शकत नाही, मरण हे येतच, पण आता कसं येतं, कुणाला दुःख देऊन जातं, काय जातं, ते आता शेवटी तो विषय म्हणजे त्या भगवंतांनाच माहिती आहे. तर असा एक विषय. दुसरं मी आता ठरवलंय की त्यांना कधी मला अडचण आली, म्हणजे उद्या राजकारण असो नसो, उद्या मला इथे माझा काही विषय नसतो, पण मी त्यांना काही मदत करेन. फक्त ताईंनी कोणी सांगावं मी त्यांना किराणा पण बघा आज माझी आईच्याच वयाची आहेत ते, त्यांनी कष्ट करणं म्हणजे आपल्या डोळ्यातून आशीर्वाद आहे. भगवंताच्या कृपेने आपल्याला देवाने दिलंय आणि ते जर आपण गोरगरिबांसाठी वंचितांसाठी जर वापरू शकत नसेल तर धनाला काही अर्थ नाहीये. तर मी त्यांच्या मुलासारखाच आहे, म्हणजे मी काय असं भाषण करत नाही काय, मी भावनिक बोलतोय. त्यांच्या मुलासारखा त्यांनी मला कधीही कॉल करावा, मी त्यांच्यासाठी कायम उभा राहील. आणि अशा मी चार सहा लोकांसाठी, त्यांना कुणीच निराधार कुणीच मदत नाही करत, त्या लोकांसाठी मी उभा राहतो, त्यांचे लाईट बिल भरतो. अशा छोट्या छोट्या गोष्टी मी माझ्या माध्यमातून, आता माझे मित्र आहे रामदास भोर, याच्या माध्यमातून आम्ही जनसेवा गावाकडे, जिथे काही संबंधच नाहीये. आता मागे आम्ही ज्या मुली आहेत त्यांचे आई वडील एक्सपायर झाले, त्यांना आम्ही मदत केली, त्यांच्या शिक्षणाचा बोज आम्ही घेतला. असं छोट्या छोट्या गोष्टी निराधार लोकांना मदत करतो, भले ते आपल्याला पॉझिटिव्ह निगेटिव्ह रिप्लाय येऊ द्या, पण ते आपण करत राहायचं आणि ते मी करत राहणार आहे. तर एवढंच आहे की भविष्यामध्ये जरी त्यांना काय अडचणी, घराचं जर आपण आता हे केलं मलाही पटलं नाही, आपण पाहिजे तर पुढे विटाचं बांधकाम करून ते मजबूत घर करून देऊ, काय त्याला काही फार खर्च नाही. मी स्वतः सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे माझी टीम आहे, ती टीम येऊन काम करते, साईटवरचंच मटेरियल आणून करतात, त्यामुळे काय असा फार खर्च येईल असंही नाही आहे. आणि सर्वांना मी विनंती करतो की यानंतर कुठे असं एखादं कुणाचंही असं निराधार आई असेल एखादी बिचारीला खरंच मदत असेल तर मी नक्की करेन. आणि मी भगवान गौतम बुद्धांना आणि आंबेडकरांना नमन करतो. आणि
जेवढा माझ्याकडून प्रयत्न होईल मी त्याच्या त्याच्या आईसाठी मी मदत करेन. आणि खऱ्या अर्थाने खरं आज बरं वाटतंय. आणि या ह्या ठिकाणी संगीताताई आहेत, स्नेहताई आहेत, धम्मदीप बनसोडे आहेत, आमचे मामा नंदकुमार साठे आहेत, अण्णा आहेत.
लय लय नेते आहेत आपले, शंभर शंभर पेट्रोल पंप, दहा दहा पेट्रोल पंप आहेत, हे भरपूर पैसेवाले नेते आहेत, नाव घेत नाही मी. त्या नेत्यांचं खरं काम आहे हे, एक चळवळीतल्या कारण म्हणून चळवळीत कोण येत नाही. आता मागं बघा ते आर एस एसचं हे होतं संचलन, त्यासाठी लोक पाच पन्नास लोक आली येत नाही, केसेसला घाबरतात. त्यांना माहिती आहे एकदा पोलीस स्टेशनला गेलो पाठवून कोणी येत.
हे नाही, मुळीच नाहीये. मला असं वाटतं माणूस म्हणून आपण सगळ्यात पहिलं माणुसकी जपली पाहिजे आणि जर माणूस म्हणून आपल्याला कोण माणुसकीचा हात देत असेल, आणि या प्रसंगी खरंच मला वाटतं तुम्ही मावशींसाठी एक देवच आहात, कारण छत नसेल तर आपण खरंच काही करू शकत नाही. बोलणं सोपं आहे, पण त्या जेव्हा एकट्या स्वतः राहतात त्यांना प्रत्येक दिवस कसा त्या हे करत असतील ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आणि काकड साहेबांनी आज या प्रसंगी त्यांना मावशींना मदतीचा जो हात दिलाय, खरोखरच त्यांचे आभार जेवढे मानावे तेवढे कमी आहेत. काकड साहेबांनी जसं सांगितलं, त्यांची स्वतःची वैयक्तिक इच्छा होती की भंतेजींना बोलवावं, मला भंतेजींना चिवरदान करायचं आहे. तसंच मावशींना रेशनिंगही आपण काही भरून देऊया असं त्यांनी हे केलेलं आहे. आणि असतात म्हणजे म्हणतात ना, समुद्रातून थोडंसं पाणी काढलं तर काही कमी होत नाही, पण समुद्रात पाणी काढायला पण काही लोक जजवत नाही. म्हणजे संपत्ती अनेकांकडे आपोआप असते, असं नाही की कोणी आता हे, पण ते आपल्या संपत्तीतला म्हणतात ना थोडासा हिस्सा का होईना तो दान द्यायची पण दानत पाहिजे. आणि बौद्ध धर्मामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे दानाला खूप महत्व आहे. त्यामुळे आजच्या या खरंच या प्रसंगी काकड साहेबांनी जे निलेशच्या मम्मीला जी मदत केली आहे त्या त्यासाठी मी युवा संकल्पाच्या वतीने तसंच माझ्या एल्गार युवा संघटनेच्या वतीने माझ्या वैयक्तिक तेलंग परिवाराच्या वतीने आपले खूप खूप आभार मानते. आणि आपल्या हातून असंच.